नमस्कार मंडळी, कधी तुम्ही असा विचार केला आहे का की दरवर्षी पाचशेपेक्षा अधिक वृद्ध भारतीय फक्त यामुळे पडून जखमी होतात, कारण त्यांचे पाय त्यांना धोका देतात? राजेश काकांची गोष्ट. ब्याऐंशी वर्षीय पुणे रहिवासी राजेश काका फक्त सहा महिन्यापूर्वीपर्यंत त्यांच्या नातवाबरोबर पार्कपर्यंत देखील जाऊ शकत नव्हते. आता ते दररोज तीस मिनिटं फिरतात, तेही कोणत्याही आधाराविना. त्यांनी काय केलं तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. जसजसं वय वाढतं तसतसं पायांची ताकद ही फक्त चालण्यापुरती नसते, ती आपल्या स्वातंत्र्याशी, आत्मविश्वासाशी आणि स्वतःच्या अटींवर जगण्याच्या क्षमतेशी जोडलेली असते. पण बरेचसे वृद्ध हे जाणतात की त्यांचे पाय पूर्वीसारखे मजबूत राहिलेले नाहीत. पायऱ्या चढणे, जास्त वेळ उभं राहणे किंवा थोडं जोरात चालणे आता तितकं सोपं वाटत नाही आणि रोज जसं तुम्ही वाट पाहता तुमचे पाय आणखीनच कमजोर होत जातात. पण विचार करा, जर मी तुम्हाला सांगितलं की एक सोपा नैसर्गिक उपाय आहे ज्यामुळे तुम्ही तुमचे पाय अनेक वर्षांपर्यंत मजबूत ठेवू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा अत्यंत गरजेच्या व्हिटॅमिन्सबद्दल बोलणार आहोत जे वृद्धांची पायांची ताकद, समतोल आणि लवचिकता टिकवून ठेवण्यासाठी मदत करतात. हे पोषक तत्व फक्त स्नायूंना बळकट करत नाही, तर रक्ताभिसरण सुधारतात, सूज कमी करतात आणि शरीराची हालचाल देखील सुधारवतात. आणि आपलं प्राचीन आयुर्वेदीय विज्ञान दोघंही या पोषक तत्वांच्या महत्त्वाला मान्यता देतात. जर तुमचे पाय पटकन थकतात किंवा तुम्हालाही भीती वाटत असेल की वयानुसार अशक्तपणा वाढतो आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजेल की कोणते व्हिटॅमिन्स तुमचे पाय मजबूत, स्थिर आणि सक्रिय ठेवण्यासाठी मदत करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कळेल की एक छोटासा दैनंदिन उपाय, फक्त एक चमचा रोज, कसा तुमचे पाय वर्षानुवर्षे आरोग्यदायी आणि ताकदवान ठेवू शकतो. शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण शेवटचं व्हिटॅमिन असं आहे जे बहुतेक लोक दुर्लक्ष करतात, पण तेच तुमच्या पायांची ताकद आणि सहनशक्ती यात खोलवर बदल घडवू शकतं. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक देखील करा. नंबर एक, व्हिटॅमिन डी ची शक्ती. वाढत्या वयात पायांना मजबूत ठेवण्यासाठी सर्वात गरजेच्या पोषक तत्वांपैकी एक म्हणजे व्हिटॅमिन डी. हे शक्तिशाली व्हिटॅमिन कॅल्शियम शोषून घेण्याचं, हाडं मजबूत करण्याचं आणि स्नायूंचं योग्य कार्य सुनिश्चित करण्याचं काम करतं. हे असं समजा, जर तुमचे हाडं म्हणजे घराचा पाया असेल तर व्हिटॅमिन डी हा तो सिमेंट आहे जो त्या पायाला मजबूत बनवतो. जर शरीरात व्हिटॅमिन डी ची कमतरता असेल तर स्नायू हळूहळू कमजोर होऊ लागतात, हाडं ठिसूळ होतात आणि खुर्चीवरून उठण्यासारखं साधं कामही कठीण वाटू लागतं. लता मावशी, वय ऐंशी वर्ष, यांचा अनुभव. विरारमध्ये राहणाऱ्या लता मावशी दर संध्याकाळी त्यांच्या महिला मंडळात जात असत, पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांना जाणवू लागलं होतं की सामान्य चालतानाही त्यांचा श्वास फुलतो. त्यांनी डॉक्टरांनी तपासणी केली आणि कळलं की त्यांच्या शरीरात व्हिटॅमिन डी फारच कमी आहे. फक्त तीन आठवड्यांच्या उपचारानंतर त्यांना जाणवलं की हे केवळ त्यांचे पायच मजबूत झाले नाहीत, तर त्यांच्या पाठीचा त्रासही खूपच कमी झाला आहे. खूपसे वृद्ध हे मानतात की पाय कमकुवत होणं हा वयाचा परिणाम आहे, पण हे पूर्णपणे खरं नाही. अनेक वेळा हे फक्त एक संकेत असतो की आपल्या शरीराला हाडं आणि स्नायू बळकट ठेवण्यासाठी जितकं व्हिटॅमिन डी पाहिजे तितकं मिळत नाही. वैज्ञानिक संशोधनातून हेही समोर आलं आहे की ज्या वृद्धांच्या शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता असते त्यांना पडण्याचा आणि हाडं तुटण्याचा धोका अधिक असतो. जर तुम्हाला कधी असं जाणवलं असेल की चालताना अस्थिर वाटतं किंवा तुमचे पाय पूर्वीपेक्षा लवकर थकतात, तर हा एक इशारा असू शकतो की तुमच्या शरीराला व्हिटॅमिन डीची गरज आहे. दिवसाच्या शेवटी तुमच्या पायात दुखतं का? विश्रांती घेत असतानाही स्नायूंमध्ये गोळा येतो का? जर हो, तर हे संकेत असू शकतात की शरीरात या आवश्यक व्हिटॅमिनची कमतरता होत आहे. आता प्रश्न उभा राहतो, व्हिटॅमिन डी कुठून मिळेल? सर्वात उत्तम आणि नैसर्गिक स्रोत आहे सूर्यप्रकाश. रोज फक्त पंधरा ते वीस मिनिटे उन्हात बसणं तुमच्या शरीराला हे व्हिटॅमिन तयार करण्यास मदत करतं. हे आपल्या दिनचर्येमध्ये कसं समाविष्ट करावं? सकाळी आठ ते दहा या वेळेत जेव्हा सूर्यप्रकाश मध्यम असतो, आपल्या बाल्कनी किंवा अंगणात बसून चहा प्या किंवा वर्तमान वाचा, इतकं पुरेसं आहे. पण वय वाढल्यावर आपल्या त्वचेची क्षमता कमी होते, ज्यामुळे वृद्धांना सूर्यप्रकाशाव्यतिरिक्त आहारातूनही याची भरपाई करावी लागते. तसेच साल्मन आणि मॅकरलसारखे मासे, फोर्टिफाईड दूध आणि अंडी हे सर्व चांगले स्रोत आहे. शाकाहारी पर्यायामध्ये उन्हात ठेवलेले मशरूम, फोर्टिफाईड सोया दूध आणि संत्र्याचा रस हे देखील व्हिटॅमिन डीचे चांगले स्रोत आहे. पण जी गोष्ट सर्वात सोपी आणि परिणामकारक आहे ती म्हणजे दररोज एक चमचा कॉड लिव्हर ऑइल म्हणजेच माशांचं तेल. फक्त एक चमचा आणि तुमची व्हिटॅमिन डीची गरज पूर्ण होते. हा एक छोटासा सराव तुमचे पाय अनेक वर्ष मजबूत करतात, स्थिर आणि शक्तिशाली ठेवू शकता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, जे वृद्ध रोज व्हिटॅमिन डीची मात्रा वाढवतात ते अनेकदा सांगतात की त्यांना अधिक ऊर्जा जाणवते, चालण्यास स्थिरता येते आणि रात्री पायांत येणारे गोळे हळूहळू कमी होतात. छोटा बदल, मोठा परिणाम. नंबर दोन म्हणजे स्नायूंची रक्षा करणारे व्हिटॅमिन बी ट्वेल्व. कधी तुम्हाला हे जाणवलं आहे का की तुमचे पाय पूर्वीपेक्षा लवकर थकतात? कधी कधी असं वाटतं का की पायात जीवच उरलेला नाही किंवा कुठलाही विशेष कारण नसतानाही तुमच्या पायात झणझणीतपणा किंवा सुन्नपणा जाणवतो? जर हो, तर हे संकेत असू शकतात की तुमच्या शरीरात व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होत आहे. मिलिंदराव सोलापूरचे यांचा अनुभव. सोलापूरचे मिलिंदराव निवृत्त शिक्षक, संपूर्ण आयुष्यभर सक्रिय राहिले, पण अचानक काही महिन्यात त्यांना जाणवलं की त्यांच्या पायात सुन्नपणा आणि कमजोरी आली आहे. आहारात बी ट्वेल्व वाढवल्यानंतर फक्त सहा आठवड्यातच ते पुन्हा दररोजचे दोन किलोमीटर चालायला लागले. असं वाटलं की माझ्या पायात पुन्हा जीव आला आहे असं ते म्हणतात. हे आवश्यक पोषक तत्व तंत्रिका तंत्र, नर्वस सिस्टीम, लाल रक्तपेशींची निर्मिती आणि ऑक्सिजन स्नायूंना पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतं. हे असं समजा, जर तुमचे स्नायू मोटार असतील तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे इंधन आहे, ते जे चालवतं, आणि तारा म्हणजे तुमच्या मेंदूपर्यंत त्यांना जोडणारा मार्ग.
जर शरीराला बी ट्वेल्व पुरेशा प्रमाणात मिळालं नाही तर स्नायूंना पोषण आणि ऑक्सिजन मिळत नाही आणि परिणामी कमजोरी, थकवा आणि अस्थिरता जाणवते. वृद्धांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता खूप सामान्य आहे, कारण वयानुसार आपल्या शरीराची हे व्हिटॅमिन शोषून घेण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते. इतकंच नाही तर तुम्ही उत्तम आणि संतुलित आहार घेत असाल तरीही असं नाही की तुम्हाला पुरेसं बी ट्वेल्व मिळतच आहे. कधी तुम्ही हे अनुभवलं असेल की एखाद्या दिवशी तुमचे पाय अगदी ठणठणीत वाटतात, पण दुसऱ्या दिवशी ते कमकुवत, थरथरले आणि थकलेले वाटतात कुठल्याही कारणाविना. हा एक क्लासिक सिग्नल आहे की तुमच्या शरीरात व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असू शकते. या व्हिटॅमिनची आणखी एक जबाबदारी म्हणजे मेंदू आणि स्नायूमधील योग्य संवाद राखणे. लक्षात ठेवा, बी ट्वेल्व केवळ तुमच्या पायांची ताकद वाढवत नाही तर स्मरणशक्ती आणि मानसिक स्पष्टताही सुधारतो. जेव्हा बी ट्वेल्वची कमतरता होते तेव्हा हा संवाद यंत्रणा विस्कळीत होते. त्यामुळे पायात सुई टोचल्यासारखं वाटतं किंवा सुन्नपणा जाणवतं. हे शरीराकडून दिलं जाणारं एक सतर्कतेचं लक्षण आहे की तुमच्या नसामध्ये काही बिघाड आहे. आता प्रश्न आहे, हे आवश्यक व्हिटॅमिन कसं मिळवावं? सर्वोत्तम नैसर्गिक स्रोत आहेत मांसाहारी पदार्थ, जसे की कोंबडी, मासे, अंडी आणि दूध. पण जर तुम्ही शाकाहारी असाल किंवा सोपा उपाय शोधत असाल तर एक छोटा पण प्रभावी मार्ग आहे न्यूट्रिशनल यीस्ट, पोषणयुक्त खमीर. दैनिक प्रयोगासाठी एक चमचा न्यूट्रिशनल यीस्ट दहीमध्ये मिसळून सकाळचा नाश्ता बनवा. चवही उत्तम आणि फायदेही अनेक. हा एक चमचा रोज आपल्या जीवनात सामील करा. डाळीवर शिंपडा, सूपमध्ये मिसळा किंवा स्मूदीमध्ये टाका. हे चवही वाढवतं आणि बी ट्वेल्वची भरपाईही करतं. जे वृद्ध नियमितपणे बी ट्वेल्व घेणं सुरू करतात त्यांना काही आठवड्यातच परिणाम जाणवायला लागतात. अधिक ऊर्जा, उत्तम समतोल आणि पायांमध्ये पुन्हा ती जुनी ताकद. काही लोक तर इतकं म्हणतात, असं वाटतंय जसं की दहा वर्षांची तरुणाई परत आली आहे. म्हणून जर तुमचे पाय अलीकडे कमजोर वाटायला लागले असतील, लवकर थकत असतील किंवा तुम्ही अस्थिरता अनुभवत असाल तर हे फक्त एका पोषक घटकाची कमतरता असू शकते. आजच सुरू करा, कारण प्रत्येक दिवसाचा विलंब तुमच्या पायांची ताकद आणखी कमी करू शकतो. आणि जर तुम्ही आतापर्यंत आमच्यासोबत टिकून आहात आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. नंबर तीन, सांध्यांना मजबूत करणारे व्हिटॅमिन सी. कधी तुम्हाला सकाळी उठतानाच तुमच्या गुडघ्यात जडपणा वाटतो का? किंवा चालताना गुडघ्यात सौम्य वेदना होतात का? किंवा एखादा थोडंसं श्रमाचं काम केल्यानंतर तुमच्या पायामध्ये थकवा खूप वेळ राहतो का? जर हो, तर असं असू शकतं की तुमचं शरीर व्हिटॅमिन सी साठी हळूच हाक देत आहे. मिनल काकू, चौऱ्याहत्तर वर्षांच्या, यांचा अनुभव. जळगाव निवासी मिनल काकू त्यांच्या गुडघ्यांच्या वेदनांनी त्रस्त होत्या. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना आवळा आणि लिंबूचं नियमितपणे सेवन सुचवलं. सुरुवातीला वाटलं एवढ्या छोट्याशा गोष्टीने काय फरक पडणार, पण फक्त एक महिन्यातच मी सकाळी वेदनांशिवाय उठू लागले आणि आता मंदिरापर्यंत चालत जाऊ शकते, असं त्या सांगतात. बहुतेक लोक व्हिटॅमिन सी ला फक्त सर्दी खोकल्यापासून वाचवणारा घटक समजतात, पण सत्य हे आहे की हा असा व्हिटॅमिन आहे जो तुमचे सांधे लवचिक, पाय मजबूत आणि स्नायूंना पुन्हा सक्रिय ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. हे असं समजा जर तुमचे सांधे म्हणजे दरवाजाचे बिजागर असते तर व्हिटॅमिन सी हे ते तेल आहे जे त्यांना चिडचिड न होता फिरू देतं. व्हिटॅमिन सी शरीरात कोलेजन तयार करण्याचं मुख्य स्रोत आहे. कोलेजन हे प्रथिन आहे जे टेंडन मणक्याशी जोडलेलं तंतू तसेच लिगामेंट, सांध्यांच्या पट्ट्या आणि कार्टिलेज हाडामधील गादी यांना मजबूत ठेवतं. जसं वय वाढतं तसं शरीरातील कोलेजनचं प्रमाण हे कमी होतं आणि त्याचा परिणाम सर्वप्रथम दिसतो. सांध्यांची अडथळा, सौम्य सूज आणि हालचालींमध्ये अस्वस्थ. म्हणून जर तुमचे गुडघे आधीपेक्षा अधिक कठीण, पाय थोडे डगमगणारे किंवा चालताना थकवा वाटत असेल तर त्याचं कारण व्हिटॅमिन सीची कमतरता असू शकते. इतकंच नाही, व्हिटॅमिन सी एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंटही आहे. हे शरीरातील सूज कमी करतं. सांध्यांच्या वेदना आणि स्नायूंच्या अशक्तपणा यामागचं सर्वात मोठं कारण सूज असतं. व्हिटॅमिन सी तुमच्या शरीरातील जळजळ कमी करण्याचं काम करतं, जसं आगीवर पाणी टाकणं. जर तुम्हाला असं वाटत असेल की आता तुमच्या पायांना श्रमातून सावरायला जास्त वेळ लागतो तर हे फक्त वय नाही, तर तुमच्या शरीराला कदाचित व्हिटॅमिन सीची गरज आहे. आता प्रश्न असा की हे कसं मिळवावं? लिंबू, संत्र, पेरू, किवी, शिमला मिरची हे सगळं चांगले स्तोत्र आहे. भारतीय जेवणात व्हिटॅमिन सीचा सर्वोत्तम स्तोत्र म्हणजे आवळा आणि आपल्याकडे सहज उपलब्ध देखील आहे. हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीरही याचे चांगले स्तोत्र आहे. पण जर तुम्ही एक सोपा आणि परिणामकारक उपाय शोधत असाल तर आमचा एक चमचा रोज फॉर्म्युल्यात येतो. असेरिला चेरी पावडर हा एक नैसर्गिक सुपरफूड आहे. फक्त एक चमचा पावडरमध्ये संत्र्यापेक्षा अनेक पटीने जास्त व्हिटॅमिन सी असतं. हे पाण्यात किंवा स्मूदीमध्ये मिसळा आणि तुमच्या पायांना द्या. दररोजची मजबूती, दैनिक सवय. सकाळी उपाशी पोटी एक ग्लास कोमट पाण्यात अर्ध्या लिंबाचा रस आणि एक चमचा मध टाकून प्या. यामुळे व्हिटॅमिन सी मिळेलच, पण पचन देखील सुधारेल. अनेक वृद्धांनी जेव्हा त्यांच्या आहारात व्हिटॅमिन सीला गांभीर्याने घ्यायला सुरुवात केली तेव्हा त्यांना जाणवलं की त्यांचे गुडघे आता कमी अडखळतात, चालताना जास्त लवचिकता आहे आणि पायांचा थकवा आधीपेक्षा खूप कमी झाला आहे. काहींनी तर असंही म्हटलंय, आता सकाळी उठताच पायात तीच जुनी ऊर्जा जाणवते, जसं परत परतलंय. तर जर तुम्हालाही गुडघ्याच्या वेदना, स्नायूंची धीमी सुधारणा किंवा फक्त तुमचे पाय पुन्हा मजबूत आणि तरुण बनवायचे असतील तर व्हिटॅमिन सी ला आपल्या दिनचर्येत सामावून घेणं आवश्यक आहे. नंबर चार, हाडांना मजबूत ठेवणारे व्हिटॅमिन के टू. जर तुम्हाला हवं असेल की तुमचे पाय अनेक वर्ष तुमचे साथ देत राहावेत तर केवळ स्नायूंवर नाही तर हाडांची देखभालही महत्त्वाची आहे आणि हीच ती जागा आहे जिथे व्हिटॅमिन के टू येतं. कुलकर्णी सर, वय सत्याहत्तर वर्ष, यांचा अनुभव. परभणीचे कुलकर्णी सर मागील दोन वर्षांपासून प्रत्येक सहा महिन्याला कुठे ना कुठे पडत होते. एकदा तर त्यांना हॉस्पिटलमध्येही जावं लागलं. एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी त्यांना देशी गाईच्या तुपाचं नियमित सेवन करण्याचा सल्ला दिला.
आज सहा महिने झाले, ना काही पडणं ना डगमगणं. माझी बायको तर म्हणते मी परत तरुण झाले, असं ते हसत हसत सांगतात. अनेकदा दुर्लक्षित केलं जाणारं हे व्हिटॅमिन तुमच्या शरीरात कॅल्शियम योग्य ठिकाणी पोहोचवण्याचं काम करतं. हाडं आणि दातांमध्ये चुकीच्या जागी, जसं की रक्तवाहिन्या किंवा सांधे या ठिकाणी नाही. हे असं समजा व्हिटॅमिन के टू म्हणजे ट्रॅफिक पोलीस सारखं आहे, जो कॅल्शियमला सांगतो तिथं नाही इथं जा. खूप लोकांचं असं मत आहे की केवळ कॅल्शियम घेतल्यानं हाडं मजबूत होतात, पण जर व्हिटॅमिन के टू नसेल तर तो कॅल्शियम अशा ठिकाणी साचू लागतो जिथं त्याचं असणं योग्य नाही, जसं की सांध्यांमध्ये, ज्यामुळे जडपणा, खराब रक्तसंचार आणि हाडं तुटण्याचा धोका वाढतो. लक्षात ठेवा, कॅल्शियम घेणं पुरेसं नाही, ते योग्य ठिकाणी पोहोचवणंही तितकंच आवश्यक आहे. कधी तुम्ही पाहिलं आहे का एखादं वयस्कर व्यक्तिमत्व ज्यांच्या पायात आता ती पूर्वीची मजबूती राहिलेली नाही, जरी ते नियमितपणे कॅल्शियम घेत असतील तरी? समस्या ही नाही की कॅल्शियम कमी आहे, समस्या ही आहे की ते कॅल्शियम योग्य ठिकाणी पोहोचत नाही आहे. आणि जेव्हा कॅल्शियम चुकीच्या जागी साठायला लागतं तेव्हा सांध्यात जकडणं, चालताना जडपणा आणि वारंवार पडण्याचा धोका वाढतो. तर यावर उपाय काय करावा? व्हिटॅमिन के टू मिळण्यासाठी उत्तम नैसर्गिक स्रोत म्हणजे फर्मेंटेड फूड, जसं की नट्टो, एक जपानी पदार्थ, आंबट कोबी, सॉरक्रॉट आणि काही विशिष्ट प्रकारचे चीज. भारतीय अन्न पर्यायांमध्ये ढोकळा, इडली आणि लोणचं यांसारखे फर्मेंटेड भारतीय अन्न पदार्थ ही व्हिटॅमिन के टूचे चांगले स्रोत आहे. पण भारतातला सर्वात सोपा आणि स्वादिष्ट उपाय आहे तूप किंवा देशी लोणी, तेही देशी गाईच्या दुधापासून बनलेलं. दैनंदिन सवय, सकाळी उपाशी पोटी एक चमचा तुपात हळदीची एक चिमूट मिसळून घ्या. ही आयुर्वेदात शतकानुशतके सुचवलेली पद्धत आहे. फक्त एक चमचा तूप दररोज तुमच्या शरीराला के टूची नियमित मात्रा देऊ शकतं. हे हाडं मजबूत ठेवेल आणि पायांना स्थिर व संतुलित. अनेक वृद्धांनी अनुभव घेतला आहे की जेव्हा त्यांनी त्यांच्या आहारात व्हिटॅमिन के टू वाढवलं तेव्हा त्यांच्या पायात एक नवीन हलकं वाटायला लागलं, गुडघ्यांचा जडपणा कमी झाला आणि पाठीवरही ताण कमी जाणवू लागला. काहींनी तर असंही सांगितलं, आता जिना चढणं सोपं झालं आहे, जसं शरीरात काही अडथळाच उरलेला नाही. तर जर तुम्ही कधी पायांची स्थिरता याबद्दल चिंतित असाल किंवा अचानक हाडामध्ये कमजोरी जाणवली असेल तर कदाचित तुम्हाला व्हिटॅमिन के टूची गरज आहे. हा एक छोटासा बदल आहे, पण आयुष्यात मोठा फरक घडवून आणू शकतो. या एका छोट्याशा बदलामुळे तुम्ही तुमचं स्वातंत्र्य अनेक वर्षांनी वाढवू शकता. नंबर पाच, ऊर्जा भरलेले पाय यांचं रहस्य मॅग्नेशियम. कधी तुमचे पाय जड वाटले आहेत का? किंवा थोडं चालल्यानंतरच थकवा जाणवतो का? किंवा रात्री वारंवार पायात गोळा येऊन झोपमोड होते का? जर असं होत असेल तर हे तुमच्या शरीराची महत्वाची हाक असू शकते. तुम्हाला मॅग्नेशियमची गरज आहे. अगदी चौधरी आजोबा, वय ब्याऐंशी वर्ष, यांचा अनुभव.
ते देवगडचे आजोबा यांना रात्री पायात इतका गोळा यायचा की ते वेदनेने ओरडून उठायचे. त्यांच्या नातवाने ऑनलाईन वाचून त्यांना दररोज एक मूठभर भोपळ्याच्या बिया खाण्यास सांगितल्या. मी सुरुवातीला विश्वास ठेवायला तयार नव्हतो, पण दोन आठवड्यातच माझी रात्रीची झोप सुधारली. आता पाच महिने झाले, एकदाही गोळा आलेला नाही, ते सांगतात. मॅग्नेशियम हा खनिज घटक तुमच्या पायांच्या स्नायूंना, शिरांना आणि ऊर्जा व्यवस्थेसाठी अत्यंत आवश्यक आहे. हे असं समजा, तुमचे स्नायू जर एक कमानी असतील तर मॅग्नेशियम म्हणजे तो तेल आहे जो त्या कमानीला सहज खेचून पुन्हा तिच्या मूळ स्थितीत परत येण्यास मदत करतो. त्याच्या अभावामुळे पाय थोड्याशा मेहनतीतच थकतात, रात्री अस्वस्थता वाटते किंवा चालताना विचित्र अशक्तपणा जाणवतो. कुठलीही स्पष्ट कारण नसतानाही मॅग्नेशियमला अनेकदा शांतता देणारे खनिज असे म्हटले जाते, कारण ते स्नायूंना नीट आकुंचन आणि शिथिल होण्यास मदत करते. जर याचे प्रमाण शरीरात कमी झाले तर स्नायू कडक आणि आकसलेले राहतात आणि म्हणूनच अचानक झोपेत गोळा किंवा मरोड येतो. मॅग्नेशियम हे तुमच्या शरीरासाठी झोप आणि विश्रांतीसारखे आहे. सतत मिळत राहणे आवश्यक आहे. कधी पिंजरात जकडणं जाणवलं आहे का? किंवा जिने चढताना पाय जड वाटले आहेत का? हे शरीराचे संकेत आहे, मला मॅग्नेशियम हवे आहे. पण मॅग्नेशियम केवळ गोळा थांबवत नाही, ते रक्तप्रवाहही सुधारते. जेव्हा रक्त आणि ऑक्सिजन योग्य प्रमाणात स्नायूंना पोहोचतं तेव्हा पायात चपळपणा, ताकद आणि हलकेपणा येतो. म्हणूनच ज्या वृद्धांमध्ये याची कमतरता असते ते अनेकदा तक्रार करतात, पायात काहीच ताकद उरली नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट, मॅग्नेशियम तुमच्या हृदयाच्या आरोग्यासही सुधारते, ज्यामुळे तुमची एकूण ऊर्जा वाढते. आता प्रश्न आहे, तुम्ही कसे निश्चित कराल की तुमच्या शरीराला पुरेसं मॅग्नेशियम मिळतंय? हिरव्या पानांची भाजी, अक्रोड, बिया आणि संपूर्ण धान्य हे चांगले स्तोत्र आहे. भारतीय पाककृतीत राजमा, छोले, मूग डाळ आणि बाजरीसारखे भारतीय आहार मॅग्नेशियमने समृद्ध असतात. पण एक सोपा आणि शक्तिशाली उपाय आहे भोपळ्याच्या बिया. दररोज फक्त एक चमचा भोपळ्याच्या बिया तुमच्या शरीराला भरपूर मॅग्नेशियम देतात, जे स्नायूंना आराम देतात, रक्तप्रवाह सुधारतात आणि पायांना भरतात ऊर्जा आणि स्फूर्तीने. अगदी दैनिक सवय, दही किंवा ताकात एक चमचा भोपळ्याच्या बिया आणि थोडंसं जिरं पावडर मिसळा आणि दुपारच्या जेवणासोबत घ्या. हे चवीलाही चांगले लागेल आणि पचनातही मदत करेल. अनेक वृद्धांनी अनुभवलं आहे की मॅग्नेशियम वाढवल्यानंतर त्यांच्या पायातील रात्रीचा गोळा पूर्णपणे नाहीसा झाला. सकाळी उठताच पायात हालचाल आणि हलकं वाटू लागलं आणि दिवसभराची ऊर्जा देखील चांगली झाली. काहींनी सांगितले, पूर्वी पाय जणू जड लोखंडासारखे वाटायचे, आता वाटतंय जसं चालण्याची ताकद परत आली आहे. जर तुम्ही कधीही कोणतंही स्पष्ट कारण नसतानाही थकवा, पायांची कमजोरी किंवा वारंवार गोळ्याने त्रस्त असाल तर कदाचित मॅग्नेशियमची ती हरवलेली कडी असेल. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही याचा परिणाम केवळ दोन ते तीन दिवसातच अनुभवायला सुरुवात कराल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.